नमस्कार.
नमस्कार.
Baba Talkiesच्या सिनेमाच्या हिरो सदरात आम्ही थोडंसं वेगळं हटके ऑर्केस्ट्राच्या लाईनमध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहोत आज. आणि हाईट म्हणजे बघा, या ऑर्केस्ट्राने आता बरंच लोकांचं मनोरंजन केलेलं आहे आणि या ऑर्केस्ट्राच्या लाईव्ह व्ह्यू काळामध्ये खूप उपासमार झाली, कलाकार बेघर झाले, बरंच काही काही झालं. पण या सगळ्यांना तरवणारा कराओके ऑर्केस्ट्रा जन्माला आला आणि परत कलाकार दिसायला लागले. आणि आजच्या कार्यक्रमाचं यश हे आमच्या प्रदीप परबांचं आहे. चांदणं झाली रात या निमित्ताने आज आपण त्यांना भेटतो आहोत. परब साहेब, तुम्ही पूर्वी काय करत होतात आणि इथे कसे काय आलात?
साधारणतः 1995 पासून मी या कलाक्षेत्रात आहे.
वा.
प्रथम मी गायक होतो.
अरे वा.
पण त्यानंतर अचानक एक नर्तक आजारी पडला आणि आपलं चांदणं झाली रातचे प्रत्येक ठिकाणाहून कलाकार इलाहाबादला वगैरे असे गेले होते.
बरं बरं.
मग त्याला महाराष्ट्रातून कोणतं तरी नृत्य घेऊन जायचं होतं, तर महाराष्ट्रातून लावणी घेऊन गेलो होतो.
अरे वा.
आणि महाराष्ट्रातून लावणी घेऊन जाताना त्यावेळेला एक नर्तक आजारी पडला. मग त्यावेळेला काय करणार अशा वेळेला? तर त्यावेळेला मला ऐन वेळेला तिथे नृत्य करावं लागलं गोंधळी.
अरे वा.
ते गोंधळी नृत्य करताना ते लोकांच्या नजरेस पडलं आणि लोकांना भावलं.
अरे वा.
त्यानंतर मग गायक आणि नर्तक अशा दोन्ही भूमिका 1995 पासून सुरू केल्या.
खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी, अगदी कौतुकास्पद आहे. पण तुम्हाला ह्या कराओके ऑर्केस्ट्रा निर्मित करावा असं का वाटलं? मागची काही खास खास कारण?
चांदणं झाली रात हा पहिला आपल्या सीडीवर जो चालतो कार्यक्रम तसा चालत होता. फक्त नृत्याचा कार्यक्रम होता.
रेकॉर्ड डान्स थोडक्यात.
रेकॉर्ड डान्स, फक्त नृत्याचा कार्यक्रम होता आणि ते जवळजवळ 79 प्रयोग झालेले आहे आणि आज मी हा करणार आहे तो 80वा प्रयोग असणार.
अरे वा वा, अभिनंदन अभिनंदन.
आणि कराओके क्षेत्राचा म्हणाल तर लाईव्ह पण या अगोदर मी केलेले आहेत, पण कराओके क्षेत्रामध्ये म्हटलं तर की बरेच गायक असे असतात की ज्यांना सूर ताल म्हणजे घाबरत असतात की एवढ्या मोठ्या रंगमंचावर आम्ही कसं जाण्याचं, काय करतात, त्यांची इच्छा असते पण ते काही करू शकत नाही.
इच्छा असते, बरोबर.
मग आत्ता असा विचार केला की ह्या जे गायक नवीन आहेत, जे या क्षेत्रामध्ये नवीन आहेत, ज्यांचे सुराने थोडेसे कमजोर आहेत, जे घाबरत आहेत, त्यांची भीती निघून जावी आणि कॉन्फिडन्स वाढवावा, ह्या दृष्टिकोनातून मी चांदणं झाली रात हा म्हैसूर हॉलचा आजचा होणारा माझा दुसरा शो आहे.
आणि कॉन्फिडन्स वाढवणं. क्या बात. अरे वा वा, छान.
पहिल्या शोला देखील नवीन नवीन मुलांना घेऊन केला. आता पण आपल्या क्षेत्रामध्ये काही एकदम सुराचे पक्के, काही एकदम त्यामध्ये पूर्णपणे प्रसिद्ध असे गायक आहेत आपल्याकडे, अशोक दादा आहेत.
ते तर आहे.
तर काही एकदम नवीन नवके आहेत, पण अशा लोकांना संधी कोण देणार? तर संधी देणं आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणं हेच माझ्या कार्यक्रमाचं मुख्य ध्येय आहे.
क्या बात. अशोक दादा, तुम्ही, मी तर बऱ्याचदा तुम्हाला वेगवेगळ्या ऑर्केस्ट्रातून ऐकलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की मी पूर्वी माझे स्वतःचे ऑर्केस्ट्रा होते.
त्याच्यानंतर सिनेमाचा निर्माता, दिग्दर्शक, आता हिंदी फिल्म केली, हे करतोच आम्ही. पण माझं लक्ष असतं, मी इकडे प्रत्येक तुमच्या शोला येणं येणं माझं फार बारीक लक्ष असतं, कारण ह्या लोकांना खूप म्हणजे आता मी जसा मगाशी उल्लेख झाला की काही कमिशनर, ACP लेवलचे लोक आहेत, त्यांनी आपले छंद मारून ठेवले, जोपास, आणि जेव्हा रिटायर झाले तेव्हा इथे जे काय बाहेर पडले, जे काय भयंकर गातात, मी इतके क्लासिक म्हणजे म्हणजे त्या अर्थाने भयंकर की खूप हे लोक होते कुठे असे लोक. ह्याच्यातून तुम्हाला, तुम्ही स्वतः गाताना तुम्हाला काय विशेष अनुभव येतो अशा अशा ऑर्केस्ट्राचा?
मला वाटतं कॅरिओकेने जे प्रत्येक कॉमन माणसाच्या आतमध्ये जो कलाकार आहे त्याला जागवलं.
जागवलं. क्या बात, वा.
म्हणजे जी भीती लाईव्ह मध्ये कर मला मिळेल की नाही, मला कोणी विचारेल की नाही, मला संधी देईल की नाही, ते सर्व जे होतं ते इन्फिरियरिटी ती कॅरिओकेने त्यांची मिटवली.
क्या बात आहे.
कॅरिओकेने त्यांना एक संधी दिली. त्यातला कलाकार त्यांचं जे आहे त्याला पुढे आणण्याचा एक त्यांना एक संधीच दिली सांग.
अगदी अगदी, खूप चांगलं. तुम्ही पेशाने काय होतात, म्हणजे जॉब कुठे करत होतात?
मी फ्रेट फॉरवर्डिंग मध्ये होतो, कार्गो मध्ये.
वा, कार्गोतून.
ते करत असताना मी हे छंद माझा जागृत ठेवला.
क्या बात.
म्हणजे जी ऑर्केस्ट्रा इंडस्ट्रीमध्ये जी सेवा करायचं होतं ते मी करत राहिलो.
नाही, खरंच खरंच कौतुकास्पद आहे.
म्हणजे नोकरी करत असताना ते करत राहिलो.
एखादी झलक ऐकायला मिळेल आम्हाला, आमच्या Baba Talkiesच्या प्रेक्षकांना, कुठचे?
तुम भी चलो हम भी चले,
वा वा वा.
चलती रहे जिंदगी, ना जमी मंजिल ना आसमां, जिंदगी है जिंदगी.
वा वा वा. मिलन राव, तुम्ही समन्वयक आहात, गात पण आहात, तर तुम्ही कसे काय या ग्रुपला जोडले गेलात?
आम्ही गुरुजी जितू भाऊ आणि मी एकत्र 3 वर्षापासून आम्ही कराओके स्टुडिओ मध्ये एकत्र जातो, एकत्र गातो.
अरे वा. वा वा वा, चांगलं.
त्यामुळे या गुरुजीशी आमचा संबंध खूप चांगला आहे.
वा, छान, छान.
त्यांच्याबरोबर आम्ही मी असतो, जितूभाऊ असतात आणि हे आमचे गुरुजी.
साथी हात बढाना.
आणि यांना आम्ही खूप मान देतो.
नाही, तुम्ही सोनावणे, आता जितेंद्र सोनावणे, मी आता तुम्ही आता स्वतः गाता वगैरे, समन्वयक आहात, काय अनुभव आहे अशा ग्रुपमधून येतो?
जसं अशोक दादांनी सांगितले की दडलेली, दबलेली बाहेर आला, हा मुळात महत्वाचा मुद्दा.
आपला दबलेला कलाकार बाहेर येतो.
आणि आमचे निर्माते श्रीमान आदरणीय परब साहेब यांनी जी आम्हाला काही संधी दिली, ते संधीचं आम्ही सोनं करतो.
क्या बात वा.
आणि या जीवनामध्ये आम्ही काही दडपणाखाली येत नव्हतो. आवाज आहे काही वेळा आम्ही म्हैसूरमध्ये यायचो.
बरोबर.
गुरुजींची एक मोठी खासियत आहे की तिथे टाळ्या बसून खूप बरं वाटतं की मला तिथे गावं, पण इकॉनॉमिकली कंडिशन किंवा तिथपर्यंत येणं, इतर अडचणी,
किंवा इतर अडचणी. आपली भीती.
भीती आहे. तर ते आणण्याचं प्रत्येक शो मागं एक कारण असतं की नवागत कोणतरी इथे असतो.
बरोबर, असू
हे त्यांचं फर्स्ट प्रायोरिटी, प्रथम प्राधान्य जे मी अनुभवातनं घेतले ते मला जाणवलं, मी बोलण्याचा प्रयत्न केला.
क्या बात आहे. म्हणजे आम्ही थोडक्यात यांना म्हणू, आम्ही संगीतातले हे अरब आहेत आमचे परब म्हणजे. <laughs> अरब मोठा असतो, तर संगीतातले हे अरब आहेत आमचे परब साहेब. आणि खूप चांगल्या चांगल्या लोकांना संधी दिली. आम्ही बोर्डावर पाहतोय वाचतो. पण तुम्हाला असं हा जो आता प्रोग्राम 80वा शो म्हणजे सामान्य गोष्ट नाही, 80 शो पर्यंत कॅरी करणं, पुढे काय तुमच्या मनात प्लॅनिंग आहे, काय व्हायला पाहिजे संगीत क्षेत्रात, आता काय व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. संगीत क्षेत्रामध्ये ना बरेच मुलं आहेत.
एक मिनिट सांगतो तुम्हाला, कारण काय माहितीये, हा कार्यक्रम शासन सुधीर मुनगंटीवार पण पाहतात.
हा हा
त्यामुळे तुमच्या काय डिमांड असतात की बाबा काय करायला पाहिजे ते पण सांगा, ते शासनाकडे हे सगळं पोचतं व्हिडिओ.
नाही, संगीत क्षेत्रामध्ये मला एवढंच म्हणायचं आहे की जे मुलांमध्ये जे गाण्याचे कौशल्य आहे, ज्यांचा सूर ताल जे आहे, ज्यांना प्रत्येक वेळेलाच मीडिया समोर जाता येत नाही, परंतु त्यांना ते पुढे आणणं, म्हणजे त्यांचा आवाज जनतेसमोर मांडणं. कारण सर्वसामान्य मी तर म्हणतो की एखादं उदाहरण द्यायचं तर 90% मार्क्स मिळून लोक चांगल्या टक्के तो कॉलेजचा रिझल्ट लागतो, पण तुम्ही 50% वाल्याला पण 90% पर्यंत आणाल असं माझं स्वतःच आहे.
क्या बात, व्हेरी.
म्हणजेच या पुढे माझं असंच आहे की आता हा प्रयोग आहे, ह्या प्रयोगामध्ये प्रत्येक वेळेला नवीन नवीन सिंगर असतात, मग ते नवीन नवीन गायक असतात आणि ते गायकांनी त्यांच्या ह्याच्या एकदा भीती खचली ना, मग तो पुढे जात राहणार. आणि त्याची भीती घालवण्याचं काम, त्याचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम हेच मुळात माझं महत्वाचं आहे काम आहे. आणि आपण एखाद्या मुलाला जरी आपण चॉकलेट दिलं तरी किती म्हणजे त्याला उत्साह वाटतो.
उत्साह वाटतो.
आणि माझ्या कार्यक्रमाला मग असंच आहे, माझ्या कार्यक्रमाला मी प्रत्येकाला सांगतो की जरी चुकला, आता चुकलास, पण नंतर तू बरोबर येशील.
सुधारशील. चूक तर कळू दे तुला काय चूक ती सुधारू शकतो.
आणि हे चूक तर कळून दे. तर ह्या गोष्टीकडे प्रत्येकाला संधी मिळणं आणि प्रत्येकाने स्टेप बाय स्टेप, आता तो सिंगर बऱ्यापैकी आहे, त्यानंतर तो व्हेरी गुड होईल, नंतर मग तो त्याच्या पुढे पण जाऊन तो उत्कृष्ट बनेल आणि नंतर तो अत्युत्कृष्ट बनेल. मला एवढंच म्हणायचंय की त्यांचे कलागुण सगळ्या जनतेसमोर जायला पाहिजे, प्रेक्षकांना जायला पाहिजे.
आणि बेसिकली कॅरिओके सिंगिंग जे आहे ते I think more technical आहे. म्हणजे जे आपण
अॅक्युरसीच पाहिजे त्याला, अॅक्युरसीच पाहिजे. चुकला तर ते कॅरोके थांबणार नाही, तुम्ही थांबलात तरी.
अलर्ट असायला पाहिजे, अजाईल असायला पाहिजे आणि एक्सप्रेशन सुद्धा पाहिजे.
अगदी
म्हणजे ते बघत असताना तुमचे एक्सप्रेशन हिरावून नाही गेले पाहिजे.
जसं एखादा गाताना गाताना तो कोणत्या ह्याच्यातला भावातलं ते गाणं आहे, त्या भावाबरोबर त्या गाणं ते इमोशन चेहऱ्यावर आलं पाहिजे, तर तो तुमचा कलाकार हा जिवंतपणा दिसतो.
बरोबर, करेक्ट आहे.
आणि ते माझे आतापर्यंत जे जे गायक आहेत, जे माझ्या आता मी ज्यांच्या संपर्कात आहे, जे माझ्या संपर्कात, तर त्या सगळ्यांचे तुम्ही आता गाताना पाहाल की त्यांच्या चेहऱ्यावर पण तेवढेच हावभाव असतात.
नाही, आपण हा कार्यक्रम आपले लोक पाहणार आहेत, पण मुनगंटीवार साहेब तुम्हाला पण विनंती आहे, संगीत क्षेत्रातली ही जी लोक आहेत खूप धडपडत आहेत, त्यांना आर्थिक सोर्स नाही. ह्यांच्यासाठी एखादा काहीतरी प्लॅटफॉर्म तयार करा शासनाच्या वतीने आणि ह्यांना कुठे कुठे येऊ द्यात. कारण ही अशी लोक आहेत ना, तुम्हाला सुद्धा शॉक वाटेल की कमिशनर लेवलची लोक त्या त्या वेळेला ऐन उमेदीत नोकरी करताना ते आपला शौक राखून होते, पण प्रेझेंट नाही करू शकले ड्युटीमुळे. आज ते येतात, गातात, जसे अशोक सर आहेत, असे सगळे लोक गातात. त्या असल्या लोकांसाठी एखादा प्लॅटफॉर्म शासनाने निर्माण करावा, म्हणजे नवनवीन कलाकार त्या प्लॅटफॉर्मवर दिसतील आणि कुठे कुठे स्प्रेड होतील, पसरतील. कारण महाराष्ट्र ही संस्कृतीची आणि संगीताची भूमी आहे, खजाना आहे हा. म्हणजे भारत देशाबद्दल म्हटलं, जहाँ डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा वो भारत देश में, हे म्हणायचं असेल तर त्यासाठी या कलाकारांसाठी तुम्ही खरंच काहीतरी करा. मला वाटतं प्रदीप परब साहेब, धन्यवाद. ह्या सगळ्या तुम्ही सर्वांचे दादा, खूप चांगलं बोललात.
आभार.
Baba Talkies च्या वतीने तुमचे सर्वांचे आभार.